आठवडाच आपल्या हातात आहे आणि मला वाटतं की मागच्या एक पाच सहा दिवसापुरती परिस्थिती वेगळी होती, परंतु आता परिस्थिती अतिशय निवळलेली आहे. आपल्या उमेदवार ज्या ज्या भागात जातात त्या त्या भागातली तिथली परिस्थिती अधिक अधिक चांगली होत चाललेली आहे. गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही सगळे प्रमुख पदाधिकारी थोडेसे वाटायचं की आपला प्रचार या ठिकाणी कमी होतोय का काय, आपल्याला काही अडचण आहे का, परंतु मानसिंग भैयांनी बऱ्याच वेळा सांगितलं की तिन्ही पक्ष एकत्रित आले, त्याच्यामुळं विरोध असा वाटत नाही. कारण मग भाजपचे लोक असतील, शिवसेनेचे लोक असतील आणि आपले राष्ट्रवादीचे लोक असतील, ही सगळी मंडळी एकत्र येऊन त्या ठिकाणी तन मन धन लावून या ठिकाणी प्रचाराची धुरा सांभाळत आहे. मी दादा मनसेचेही कार्यकर्ते आपल्या बरोबर आहे. मी दादांच्या बाबतीत जास्त काही बोलत नाही, परंतु आदरणीय वळसे पाटील साहेबांचा शब्द हा आपणा सर्वांना मान्य असतो आणि साहेब ज्याच्याकडे बोट दाखवतील तिकडे आपण सगळी जनमंडळी मनापासून त्या ठिकाणी काम करतो. गेले पंधरा वीस वर्ष दादांचा आपल्या भागात संपर्क आला. जरी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असलो, मागच्या पंचवार्षिकच्या आधीच्या पंचवार्षिकला जरी कुणी विचारलं तर की तुमचे खासदार कोण, तर आम्ही सांगायचो शिवाजीदादा आढळराव पाटील, कारण आमचे खासदार. कारण ज्यावेळेस आपल्या भागातून एखादं नेतृत्व निवडून जातो त्यावेळेस ते आपलं होतं. आणि मी पाहिलं दादांचं राजकारण की शांतपणे त्या ठिकाणी काम करायची भूमिका नेहमी दादांची असती आणि सर्वसामान्य तळातल्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम खऱ्या अर्थाने दादांनी केलं. आणि आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या बाबतीत तर मी आपल्याला काही बोलत नाही, आपण सगळे सुजान मंडळी आहात, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की विकास कामं डोंगरा एवढी करून साहेबांनी त्या ठिकाणी प्रचाराला जाताना आपल्याकडे खूप मोठं सामुग्री आहे. ज्या गावात जा, बांधावर जा, कुठेही जा, प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक कुटुंबाला आदरणीय साहेबांनी त्या ठिकाणी साहेबांचं योगदान आहे. त्यामुळे प्रचार करताना कुठल्या प्रकारची अडचण येत नाही. मी काल एका गावात प्रचार करायला गेले, मला तिथं एक आमच्या एक दोन महिला म्हटल्या की ताई ते तर संभाजीराजे आहेत. मी त्यांना सांगितलं की संभाजीराजेचा बाप शिवाजी राजा आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण नाही, बाप तो बाप असतो. आणि मग आपल्याकडे शिवाजी दादा आहेत. आपण सगळ्या मंडळींनी राहिलेले पाच सहा दिवस मनापासून काम करा, मनापासून ताकद लावा. कुणी प्रतिउत्तर करत असेल तर त्याची समजूत काढा, कोणाला प्रतिउत्तर देऊ नका, मनापासून काम करा. शांततेत लोकांना समजून सांगितलं तरी सगळी मंडळी आपल्याबरोबर या ठिकाणी यायला तयार आहेत, एवढं या ठिकाणी मी सांगते. विष्णू काका, तुमच्याकडे तर चांगलं मतदान होणारच आहे, पण मानसिंग बाया आहे, आमच्या पडवळताई आहे, आमच्या गटातले केंदूर पाबळ परिसरातली सगळे मान्यवर मंडळी या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहे.
यांच्या साक्षीने तुम्हाला सांगते की आमच्या एकोणचाळीस गावातून सुद्धा एक चांगल्या प्रकारचं मतदान दादाला दिल्याशिवाय आम्ही कुणी मंडळी राहणार नाही. आम्ही सगळेजण मनापासून त्या ठिकाणी काम करत आहे. तुम्हाला कुणीही सांगतील हा इकडे गेला तो तिकडे गेला, त्याच्यावर काही विश्वास ठेवू नका. ज्यांनी त्यांनी मनापासून आपला भाग सांभाळा, नक्कीच आपल्याला.